नमस्कार, मी कृतिका कदम. AB9 TV मराठीच्या टॉप 9 बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या जनसंवाद रॅलीत मुख्यमंत्र्यांचा सहभाग. रावेर मतदारसंघाविषयी आज अंतिम बैठक. रावेरमधून उमेदवारी कोणाला मिळणार याची उत्सुकता. राज ठाकरे यांनी महायुतीत यावं, फडणवीस माध्यमांशी बोलताना म्हणाले. उद्या आमच्या बाजूने जाहीर होईल असा विश्वास सांगलीतील काँग्रेसचे दावेदार विशाल पाटील यांनी व्यक्त केलाय. सुधीर मुनगंटीवारांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदी आज चंद्रपुरात. मुंबईतील पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांना सर्वोच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा. याचिकेवरील सुनावणी 4 आठवड्यांनी तहकूब. pushpa 2 टीझरमध्ये अल्लू अर्जुन अर्ध स्त्री भूमिकेत दिसत असल्याने चाहत्यांची उत्सुकता शिगेला गेली आहे. सुनेत्रा पवारांनी घेतली विजय शिवतारेंची भेट. सुनेत्रा पवारांच्या प्रचाराला पार्थ पवारांचा मोठा सहभाग. ठाकरे महायुतीत आले तर महायुतीची ताकद वाढेल, शिंदे गटाचे शंभूराज देसाई यांचे वक्तव्य. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.